सांगोल्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कृषी अधिकारी कार्यालयात आता पाऊस आणि शेतकरी आणि पेरणी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना यावर आपल्यासोबत आज आहेत श्रीकांत शिंदे उपकृषी अधिकारी सांगोला सचिन कुमार अंजली गायकवाड मॅडम रुपाली वाघमारे मॅडम हे आपल्या हे अधिकारी सांगोल्यातील आपल्या सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ज्या काही कृषी सहाय्य योजना असतील शेतकऱ्यांना महत्वाच्या विविध गोष्टी असतील अलीकडे शासनाने अनेक गोष्टीमध्ये बदल केलेले आहेत ऑनलाईन अप्लिकेशन करणं असेल किंवा शासनाने कृषी आयडी काढणं असेल शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी आपण त्याला म्हणतो किंवा शेतीसाठी लागणाऱ्या योजना त्यासाठी ऑनलाईन अप्लिकेशन करणं गरजेचं आहे तर आज आपल्यासोबत श्रीकांत शिंदे आहेत ते आपल्याला सांगतील की शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या महत्वाच्या योजना शेतकऱ्यांनी कशा प्रकारे ते अर्ज दिले पाहिजेत आणि शेतकऱ्यां आ, सर आपलं खूप खूप आभार आहे आता शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पाऊस काळ सुरू होते आणि आपल्याला आता इथून पुढे जे पेरण्या कराव्या लागणार आहेत आणि शेतीसाठी जे काही अवजार असेल विविध शेतकऱ्यांसाठी जे काही योजना असतात त्या योजनांसाठी फार्मर फार्मर कार्ड एक का महत्वाचं आहे असं शासनाने जी आर कार्ड किंवा नियम म्हटले त्याबद्दल तुम्ही काय सांगा ते कशासाठी महत्वाचे आहेत आणि शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे बरोबर अगदी बरोबर आहे की सध्या शेतकऱ्यांना ज्या ज्या पण कोणत्या योजनेचा लाभ घ्यावायचा आहे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी हा सक्तीचा करण्यात आलेला आहे शासनानं दोन हजार पंचवीस मध्ये गाईडलाईन मध्ये शेतकऱ्यांना एक जमिनीचं ओळखपत्र प्रदान करण्याचा शासनाचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत शासन काय करत आहे की त्या शेतकऱ्याच्या जमिनीला एक युनिक नंबर देत आहे आणि त्या शेतकऱ्याला तो शेतकरी आहे त्यांचं एक आयडेंटिटी कार्ड देते की जसं माणसामध्ये ह्युम आधार कार्ड आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी हे कार्ड गरजेच झाले या कार्डच्या सहाय्यानं तुम्हाला भविष्यात येणाऱ्या शेतीविषयक योजनांची माहिती तुम्हाला मिळणार आहे त्यांना तुम्हाला अर्ज करता येणार आहे तुम्ही अर्ज करू शकणार किंवा शासकीय योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकणार आहे त्याचबरोबर तुम्हाला पीक विमासारख्या योजनेचा लाभ घेता यावा आणि त्याच शेतकऱ्याला तो अचूकरित्या लाभ जावा हा हा शासनाचा त्या मागचा उद्देश आहे त्यामुळे सर्वांनी फार्मर आयडी शेतकऱ्यांनी काढून घेतली पाहिजे फार्मर आयडी काढण्याची एकदम सोपी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या नजिकच्या सीएससी केंद्रामध्ये जर गेला तुम्ही तर त्याबरोबर तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे तुम्हाला गट नंबर तुमची क्षेत्राची माहीत असतील तर ते गट नंबर घेऊन जायचं किंवा सात बारा उतारा किंवा आठ उतारा तुमचा घेऊन जायचा आहे आणि ज्या मोबाईल मोबाईल नंबर असा पाहिजे जो तो तुमचा आधार लिंक पाहिजे जेणेकरून तिथं ते अर्ज भरला जाईल सीएससी केंद्रामार्फत सीएससी केंद्रामार्फत मार्फत अर्ज भरल्यानंतर तिथं तुम्हाला लगेच त्याची पोच मिळेल आणि शासन आता थोड्या दिवसानं ज्यावेळी फार्मर आयडीची प्रक्रिया चालू झालेली आहे त्याच्यानंतर एक महिन्याभराच्या अंतरामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक फार्मर आयडीचं कार्ड देणार आहे जसं आधार कार्ड आहे त्या पद्धतीने फार्मर आयडीचं कार्ड देणार या कार्डच्या सहाय्यानंच तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ घेऊ शकणार आहे जसं तुम्हाला महाडिबीटीवर जर अर्ज करायचा आहे तर तुम्हाला खते बियाण्यासाठी अर्ज करायचा आहे कृषी यांत्रिकीकरणासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे सिंचनासाठी तुम्हाला अर्ज करावायचा आहे किंवा तुम्हाला फळबाग लागवडीसाठी अर्ज करायचा आहे ह्या सर्व योजनांसाठी आज फार्बराइड हा सक्य झालेला आहे फार्मर आयडी टाकल्यानंतर टाकल्यानंतरच त्या शेतकऱ्याचं प्रोफाईल ओपन होतंय आणि तो शेतकरी त्यासाठी अर्ज करू करू शकते त्यामुळे फार्मर आयडी हा अत्यंत महत्वाची बाब म्हणजे फार्मर आयडी म्हणजे आज त्या शेतीसाठी एक आधार कार्डच आहे थोडक्यात किंवा आपलं पॅन कार्ड म्हणतो जे की आपल्या आता प्रत्येकाला जे काही शासनाचे नवीन योजना लाभ घ्यायच्या तिथं आधार कार्ड कंपल्सरी केले इव्हन शाळेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ऍडमिशन सुद्धा आधार कार्ड महत्वाचा आहे किंवा एखाद्या शासकीय योजना आपण घेतो किंवा प्रायव्हेट योजना आपण घेतो तर आधार कार्ड तसं आपण सांगताय की शेतकऱ्यांसाठी शेतीचं म्हणून हे फार्मर आयडी म्हणजे आधार कार्ड असणार आहे शेतीचं बरोबर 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 त्या जमिनीची मालकी त्या संबंधित शेतकऱ्याची आहे किंवा त्या संबंधित शेतकऱ्याच्या नावावर त्या गावामध्ये असतील किंवा आणखी कोणत्या गावामध्ये असतील संपूर्ण एकत्रित जमिनीचा गोशवारा त्या फार्मर आयडीवर तुम्हाला येणार आहे म्हणजे शेतकऱ्यांची एक आणखी एक चांगली गोष्ट होणार की शेतकऱ्यांच्या एका शेतकऱ्याच्या नावावर कुठल्या योजना आहे त्या त्याच्या आयडी कार्डमध्ये पूर्ण दिसणार जेव्हा लॉग इन करा शेतकरी त्या पूर्ण सगळ्या गोष्टी दिसणार आणि सगळ्यात महत्वाचं की एका शेतकऱ्याने घेतलेले फायदे हे दुसऱ्या शक्ती शत्के घेऊ शकत नाही घेऊ शकत म्हणजे तिथं तो एक जो ह्या घटना घडत होत्या आधीच्या काही त्या घटना तर पूर्ण पण होणार नाही निश्चितच असं होणार नाही एका शेतकऱ्याला जो लाभ मिळालेला आहे तो लाभ त्याच संबंधित शेतकऱ्याला जाईल किंवा दुसऱ्या कोणत्याही कि शेतकऱ्याला जाणार नाही किंवा त्याने वापरलेले जे गट नंबर क्षेत्र आहे त्याच क्षेत्राला तो त्याचा लाभ जाईल दुसऱ्या कोणत्याही क्षेत्राला तो लाभ घेऊ शकणार नाही आणि शेतकरी स्वतः त्याच्या आयडी मध्ये बघू शकतो की आपल्याला पिवे लाभ किंवा लाभ येणार तर त्याची जी काही प्रोसेस असेल शेतकऱ्याला करून पण जाईल निश्चितच यामुळे शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही शेतकरी फसणार नाही आर्थिकदृष्ट्या मदत योग्य पद्धतीनं त्याच संबंधित शेतकऱ्याला जाईल आणि जो जेन्युन शेतकरी आहे त्यालाच तो लाभ मिळेल दुसरा कोणीही त्याचा फायदा घेऊ शकणार हा त्याचा फायदा होणार तर या फार्मर आयडीचे अनेक फायदे शेतकऱ्यांसाठी होणार आहेत शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या फार्मर आयडी काढण्यासाठी त्यांना लागणारे शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितलं की डॉक्युमेंट काय लागणार कुठे अप्लाय करायचं आहे तर शेतकऱ्यांनी ते केलं पाहिजे शेतकऱ्यांनी आता ते करणं गरजेचं आहे बरोबर साहेब बरोबर आणि शेतकऱ्यांनी ते करावं कारण आता अलीकडच्या काळातले शेतकरी हे मोबाईल वापरतात आणि मोबाईल वापरताना अँड्रॉइड मोबाईल शेतकरी वापरतात त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा सुशिक्षित आणि बागायतदा शेतकरी समोर तालुक्यात असतील किंवा शेतकरी आता प्रगत होत चाललाय नुसता शेतीत प्रगत होत नाही शेतकरी तर तो अनेक गोष्टीत प्रगत होतोय एआय टेक्नॉलॉजी सुद्धा शेतकऱ्यांना खूप सारी मदत करते त्यामुळे शेतकऱ्यांना हे फार्मर आय डी काढण्यासाठी अनेक गोष्टीची मदत तसंच आपल्या सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती कृषी अधिकारी हे जे ऑफिस आहे इथं जरी शेतकरी आले त्यांना जरी काय अर्ज असतील त्यांनी इथं संपर्क केला तरी काय अर्ज येणार शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना तसा संपर्कही करावा इथं निश्चित कर, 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 आपल्या सगळे अधिकारी त्यांच्या शेतकऱ्यांसाठी इथं अवेलेबल असतील आहेत त्यांनी आणि काही मदत शेतकऱ्यांना लागत असेल तर ते निश्चितपणे मदत शेतकऱ्यांना करतील निश्चित या ठिकाणी जरी शेतकरी आले आणि कोणत्याही योजनेची माहिती विचारली तर आम्ही आमचे सर्व सहाय्यक कृषी अधिकारी कृषी अधिकारी किंवा इथे सर्व स्टाफ हा अत्यंत कोऑपरेटिव्ह आहे तो योग्य पद्धतीने शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो धन्यवाद साहेब